छत्रपती संभाजीनगरमध्ये थोड्याच वेळामध्ये आरक्षण बचाव यात्रा येणार आहे. काय हो, का? काय टाकली?
झालं पण.
आरक्षण बचाव यात्रेचे स्वागत छत्रपती संभाजीनगर मुकुंदवाडीमध्ये. या ठिकाणी सुद्धा मोठमोठाले बॅनरबाजी, होर्डिंग लावून करण्यात येणार आहे. 100 ओबीसी आमदार निवडून येणार असे मोठं मोठाले बॅनर या ठिकाणी लागलेले आहेत. तुम्ही बघू शकता, संघमित्रा युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला आपल्याला दाखवत आहोत. आरक्षण बचाव यात्रा थोड्याच वेळामध्ये मुकुंदवाडी या ठिकाणी सुद्धा येणार आहे. 55 लाख बनावट कुणबी प्रमाणपत्रे रद्द करण्यात यावी, ओबीसी महासंघ प्रदेश अध्यक्ष, 100 आमदार ओबीसी आमदार निवडून येणार असे बॅनर या ठिकाणी झळकत आहेत.